बार्शीतील कृषी उत्पन्न बाजार समितीच्या निवडणुकीच्या मतदानाची घटिका अगदी जवळ आली असून उद्या रविवारी नूतन संचालक निवडीसाठी मतदान प्रक्रिया पार पडणार आहे. त्यामुळे नगरपालिकेनंतर आता पुन्हा एकदा आजी माजी आमदारांमध्ये रंगतदार लढत पाहावयास मिळणार आहे. छत्तीस उमेदवार रिंगणामध्ये आहेत. आमदार दिलीप सोपल हे कृषी बार्शीच्या कृषी उत्पन्न बाजार समितीची सत्ता आपल्या ताब्यात घेण्यासाठी, तर माजी आमदार राजेंद्र राऊत हे बाजार समितीची सत्ता आपल्या ताब्यात कायम ठेवण्यासाठी प्रयत्न करत असल्याचं दिसून येतं. सोलापूरच्या कृषी उत्पन्न बाजार समितीच्या पाठोपाठ बार्शी कृषी उत्पन्न बाजार समितीची ओळख आहे. या बाजार समितीची वार्षिक उलाढाल दीड हजार कोटींच्या आसपास आहे. तसेच कोट्यावधी रुपयांचा सेस ह्या कृषी उत्पन्न बाजार समितीला उपलब्ध होत असून अठरा जागांसाठी पंचवार्षिक निवडणूक सुरू असून अर्ज मागे घेण्याच्या अखेरच्या दिवशी व्यापारी मतदारसंघाच्या दोन जागांसाठी दोन अर्ज शिल्लक राहिल्यानं माजी आमदार राजेंद्र राऊत प्रणित बळीराजा विकास आघाडीच्या व्यापारी मतदारसंघामधून भरतेश गांधी व प्रवीण गायकवाड या दोन जागा बिनविरोध झाल्या आहेत. उर्वरित सोळा जागांसाठी छत्तीस उमेदवारी अर्ज हे शिल्लक राहिलेत. चार अपक्ष उमेदवार नशीब आजमावत आहेत. आमदार दिलीप सोपल प्रणित बार्शी बाजार समिती परिवर्तन आघाडी व माजी आमदार राजेंद्र राऊत प्रणित बळीराजा विकास आघाडीमध्ये लढत होते. येत्या सात डिसेंबर रोजी मतदान तर आठ डिसेंबर रोजी निकाल आज जाहीर केला जाणार आहे. आज अर्ज मागे घेण्याचा शेवटचा दिवस आहे. सहकारी संस्था सर्वसाधारण मतदारसंघामधून पंधरा अर्ज तर सहकारी संस्था महिला राखीव चार, सहकारी संस्था इतर मागासवर्ग गटामधून प्रमुख उमेदवार प्रभाकर डंबरे, विजय गरड, अभिजित कापसे, युवराज काटे, नंदकुमार काशीद, अजित बारंगुळे, रविकांत साळुंके, पठाण मुजमिल, सुरेश गुंड, संपत अंधारे, आबा जगताप, संतोष शिंदे दोन, तर सहकारी संस्था विमुक्त जाती भटक्या जमाती दोन, ग्रामपंचायत सर्वसाधारण गटामधून पाच, ग्रामपंचायत अनुसूचित जाती अनुसूचित जमाती गटामधून दोन, ग्रामपंचायत आर्थिक दुर्बल घटकमधून दोन, व्यापारी प्रतिनिधीमधून दोन, तर हमाल तोलार व्यापारी गटामधून चार असे छत्तीस अर्ज शिल्लक राहिले आहेत.